हिंदू धर्मातील अद्वितीय अशी श्रेष्ठ परंपरा म्हणजे गुरु शिष्य परंपरा. राष्ट्र आणि धर्म संकटात असताना सुव्यवस्था निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य गुरु शिष्यांनी केल्याचा गौरवशाली इतिहास भारताला लाभला आहे. त्या त्या काळी अधर्म माजला असताना भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाकडून आणि शिवछत्रपती संत तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या कृपेने आदर्श असे धर्मनिष्ठित राज्य स्थापन केले. आजही राष्ट्र आणि धर्म यांची दुस्थिती झाली आहे. यावर एकमेव उपाय म्हणजे हिंदू राष्ट्र स्थापन करणे हा होय. हिंदू राष्ट्र अर्थात धर्मनिष्ठ समाज निर्मितीसाठी प्रयत्न करणे ही काळानुसार सर्वोत्तम गुरुसेवाच आहे. हा संदेश देण्यासाठी सनातन संस्थेच्या वतीने यंदा 13 जुलै रोजी अमरावती जिल्ह्यात 4 ठिकाणी मराठी भाषेतील गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व राष्ट्र आणि धर्मप्रेमी हिंदूंनी सहकुटुंब उपस्थित राहून या अमूल्य पर्वणीचा लाभ घ्यावा असे आवाहन सनातन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. गुरुपौर्णिमेची वेळ सायंकाळी 5:30 असून Jadhav Palace, Saturna stop, Badnera road, Amravati, Sant Gadgebaba मंदिराचे सभागृह, रंगोली लॉनच्या मागे, कठोरा रोड, अमरावती, श्री हनुमान मंदिर सभागृह, महाराष्ट्र कॉलनी, मोर्शी, समाज भवन, राजपूतपुरा, दर्यापूर. या महोत्सवात श्री व्यासपूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, समाज, राष्ट्र आणि धर्म याविषयी मान्यवरांचे विचार, तसेच धर्मनिष्ठ समाजाची निर्मिती आणि धर्मनिष्ठित हिंदू राज्याच्या स्थापनेची आवश्यकता या विषयावरही मान्यवर वक्त्यांचे विशेष मार्गदर्शन होणार आहे. यात जाधव पॅलेस येथे हिंदू विज्ञान परिषदेच्या अधिवक्ता श्रीमती श्रुती भट, गाडगेबाबा सभागृह येथे हिंदू जनजागृती समितीच्या डॉक्टर भारती हेडाऊ, दर्यापूर येथे अनुभूती टवलारे, मोर्शी येथे प्रदीप गर्गे हे वक्ते असणार आहेत. या महोत्सवात स्वरक्षण प्रात्यक्षिके हे विशेष आकर्षण असणार आहे. तसेच सनातन संस्थेचे संस्थापक परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाचे चलचित्र देखील दाखविण्यात येणार आहे. या महोत्सवात धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचारधर्म, आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वसंरक्षण, हिंदू राष्ट्र आदी विविध विषयावरील ग्रंथ प्रदर्शन तसेच राष्ट्र धर्मविषयक फलक प्रदर्शनही लावण्यात येणार आहे. यावेळी सनातन संस्थेच्या जिल्हा सेविका श्रीमती विभा चौधरी, कपिल देव, हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक निलेश टवलारे, भारतीय सिंधू सभेचे प्रकाश सिरवानी उपस्थित होते.
धर्मसंस्थापनेचे देवता जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण, सनातन संस्थेचे प्रेरणास्त्रोत परात्पर गुरु डॉक्टर जयंत बाळाजी आठवले, अमरावतीची ग्रामदेवता एकविरा माता अंबा माता यांच्या चरणी वंदन करून आजच्या ह्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या विषयाला मी सुरुवात करते. सनातन संस्थेच्या वतीने 13 जुलै 2022 रोजी पूर्ण भारतभर 154 गुरुपौर्णिमाचं प्रत्यक्ष आयोजन करण्यात आलं आहे. 9 भाषांमध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा आयोजन आपण करत आहोत. या गुरुपौर्णिमेत अमरावती येथे, अमरावती जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी गुरुपौर्णिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व राष्ट्र धर्म हिंदू प्रेमींनी या उत्सवाला सहकुटुंब सहपरिवारासह उपस्थित राहून या अमूल्य पर्वणीचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करते आणि आवाहन पण करते. आपल्या गुरुपौर्णिमेचे स्थळ आहे अमरावती येथील जाधव पॅलेस, सातुर्णा, बडनेरा रोड, अमरावती. दुसरं आपलं स्थळ आहे संत गाडगेबाबा मंदिराचं सभागृह, रंगोली लॉनच्या मागे, कठोरा रोड, अमरावती. तिसरी गुरुपौर्णिमा आहे हनुमान मंदिर सभागृह, महाराष्ट्र कॉलनी, मोर्शी. आणि चौथी जी गुरुपौर्णिमा आहे ती समाज भुवन, राजपूतपुरा, दर्यापूर. ह्या चारही ठिकाणी आपल्या साधकांनी सर्वांना निमंत्रण देऊन सर्व हिंदूंना येण्याचं आवाहन केलेलं आहे. या गुरुपौर्णिमेमध्ये सकाळी प्रतिमा पूजन म्हणजे परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होणार आहे. सायंकाळी गुरुपौर्णिमेमध्ये राष्ट्रधर्म याविषयीचं माननीय वक्त्यांचं प्रवचन असणार आहे. या ठिकाणी विविध स्टॉलचे नियोजन आपण केलेले आहे, जसे की औषधी वनस्पती, वेगवेगळे ग्रंथांचे प्रदर्शनी आपण या ठिकाणी लावणार आहोत. यामध्ये आयुर्वेदिक जे काही आपले ग्रंथ आहे ते शास्त्रानुसार आपण त्यावर कसे उपाय करावे याची शास्त्रानुसार त्या ठिकाणी माहिती त्या ग्रंथांमध्ये आपल्याला दिलेली असणार आहे. सनातन संस्थेतर्फे जे सात्विक उत्पादन आहे त्याचे स्टॉल सुद्धा आपण त्या ठिकाणी लावणार आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.